रांजणगाव शेणपुंजी येथील शहीद भगतसिंग विद्यालयात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दोन भागांमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना गीते, लोककला, देशभक्ती, सामाजिक कार्य यासह विविध कला सादर केल्या.
वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्षता तथा शाळेच्या मुख्याध्यापिका भारती साळुंके यांची तर भाग एकमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून शिवपाईके योगेश पाटील चिकटगावकर, माजी सैनिक नानासाहेब हरकळ, सचिव हर्षित हरकळ, जयश्री चव्हाण, प्राथमिक शिक्षण अधिकारी मधुकर देशमुख, माध्यमिक शिक्षण अधिकारी समाधान आरग, गट शिक्षण अधिकारी गंगापूर दीपक बडे, गंगाराम हिवाळे यांच्यासह प्रिया अधाने, गाईड जिल्हा संघटन नूतन अडरेसर, अक्षय हरकळ, प्रवीण सूर्यवंशी यांच्यासह सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, पालक प्रतिनिधी व इतर मान्यवरांची उपस्थिती. यावेळी शाळेतील बालवर्ग, शिशुवर्ग इयत्ता पहिले ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनयाची प्रेक्षकांना दाखवले. विद्यार्थ्यांची कला बघून व विद्यार्थ्यांना आपली कला दाखवण्याला मिळालेली संधी बघून सर्व उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले होते. Chandrakant Chabuk sir, A I N news, Waluj.